तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भाजपचे दोन आणि एम I एमचा एक असे एकूण तीन उमेदवार अपात्र ठरल्याने दोन डिसेंबर रोजी स्थगित झालेल्या जळगाव जामोद नगरपालिकेतील तीन प्रभागाची निवडणूक प्रक्रिया वीस डिसेंबर रोजी शांततेत संपन्न झाली. जळगाव जामोद नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सहा अ, सहा ब आणि सात ब मध्ये पार पडलेल्या या मतदानामध्ये एकूण नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. तर सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत पार पडलेल्या मतदानाची एकूण टक्केवारी पासष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान दोन डिसेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत जवळपास अठरा दिवस लांबणीवर पडलेल्या या निवडणुकीची मतदान प्रक्रिया शांततेत संपन्न होऊन एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव जामोद.